महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वाढोण्यात अस्वलाचे पिलासह दर्शन, स्वाब फाउंडेशन आणि वनविभाग सतर्क. रात्री गावात फिरलेली अस्वल आज सावरगाव शिवारात पिलांसह दिसली. वन नागरिकांच्या गर्दीमुळे वनविभागाचा इशारा. अस्वलाच्या सुरक्षेसाठी आणि नागरिकांच्या रक्षणासाठी स्वाब टीम व वनविभाग सज्ज, रात्रभर गस्तीची तयारी. चंद्रपूर वाढोणा गावात काल रात्री एकटी अस्वल गल्लोगल्ली फिरताना दिसल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी तात्काळ ही माहिती स्वाब फाउंडेशन आणि वनविभागाला दिली. माहिती मिळताच दोन्ही टीम गावात दाखल होऊन मध्यरात्रीपर्यंत गस्त घालत फटाके फोडून अस्वलाला सुरक्षितपणे हाकलण्याचा प्रयत्न करत होत्या. दरम्यान आज सायंकाळी तीच अस्वल पिलासह सावरगाव परिसरातील शेतशिवारात फिरताना दिसली. अस्वलाचे दर्शन होताच काही नागरिकांनी आरडाओरड करत तिचा पाठलाग केला. अशी दृश्ये व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतात. मात्र वन विभागाने नागरिकांना कठोर इशारा देत सांगितले की अस्वल पिलासह असल्याने आक्रमक होऊ शकते, त्यामुळे पाठलाग अथवा हाकलण्याचा प्रयत्न केल्यास जीवितहानी होऊ शकते. अस्वल व पिलाच्या सुरक्षेसाठी तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी स्वाब फाउंडेशन आणि वन विभागाची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. फटाके फोडून व आवाजाच्या माध्यमातून अस्वलाला जंगलाच्या दिशेने हाकलण्यात आले. तर परिसरात रात्रभर गस्त ठेवण्यासाठी विशेष गस्ती पथक तैनात करण्यात आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केले, अस्वल किंवा इतर वन्य प्राण्यांचे दर्शन झाल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. पाठलाग अथवा त्रास देणे टाळावे, कारण काही प्राणी स्वतःच्या संरक्षणासाठी हल्ला करू शकतो. स्थानिक नागरिकांनी स्वाब फाउंडेशन व वन विभागाच्या त्वरित आणि संयमपूर्ण कारवाईचे कौतुक केले असून अशा घटनांवर नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.